Kolhapur शहरामध्ये शिंदे आणि शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचा महापौर होणार अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. Kolhapur शहरातील अनेक भागात हे बॅनर लागलेले आहेत. Kolhapur महानगरपालिकेमध्ये भाजपा Mahayuti मध्ये सर्वात मोठा पक्ष असताना शिवसेनेनं हे बॅनर लावल्यानं शहरात चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर Kolhapur शहरातील कलेक्टर ऑफिस चौकातून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापुरात अनेक ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचाच महापौर होणार अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. आपण पाहतो की राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या वतीनं हे बोर्ड लावण्यात आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की Kolhapur महानगरपालिकेत Mahayuti मध्ये भाजपा सर्वाधिक मोठा पक्ष आहे, त्यामुळं महापौर पदावर भाजपचा दावा असताना देखील आपण पाहतो की या ठिकाणी बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती होणार, शिवसेनेचाच महापौर होणार अशा प्रकारचे बॅनर लागलेले आहेत. त्यामुळं पहिला महापौर कोणत्या पक्षाचा होणार याकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण आपण एकूणच पाहतोय की Kolhapur महानगरपालिकेत भाजप आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की शिवसेना आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी अशा क्रमाने आपण पाहतो की पक्षीय बलाबल जे आहे ते पाहायला मिळते. त्यामुळं आजच्या बॅनरबाजीचा राजेश क्षीरसागर यांचा उद्देश काय अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातोय. कारण आपण एकूणच पाहतोय की पहिल्यांदा जी संधी मिळेल ती भाजपला मिळेल अशा प्रकारचं चित्र असताना या ठिकाणी मात्र आपण पाहतो की शिवसेनेचाच महापौर होणार अशा प्रकारची भूमिका घेत या ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार बैठक घेत असताना शिवसेनेचा महापौर होणार अशा प्रकारची भूमिका मांडली होती, पण पहिला महापौर कोणाचा होणार याबाबत मात्र तर्कवितर्क लावले जात आहेत. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.